तर बघा, उद्या अक्षयतृतीया आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला उद्याच येईल. तर त्यासाठी उद्या पुरणपोळी बनवायची असते, त्यासाठी इथं आमटीला कोथिंबीर ते आणि बाकीचं काही जे भाजी लागेल ती घेण्यासाठी आलेलं आहे बघा बाजारात. तर आज गुरुवार आहे आणि आज बाजार पण आहे, पण लवकर आल्यामुळे इतका काय बाजार भरलेला नाही अजून, भाजीवाले काय एवढे आलेले नाहीत. तर सध्या तर आम्ही विकतची चटणी वापरतो आहे, त्यासाठी बघा या दुकानामध्ये चटणी घेण्यासाठी आलो आहे. तर खूप अशी मस्त चटणी मिळते. मग इथे चटणी घेतलेली आहे आणि आंबे पण असे भरपूर विकायला आले आहेत बघा. आंबे पण घेतलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते आंबे मी वेगवेगळ्या.
माझा पण चाललाय स्वयंपाक बनवायचा आणि इथं मी भात आणि डाळ टाकली होती शिजायला, आता ते वरण पण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. पीठ मळून आता जेवण बनवायचं आहे. एवढं गरम पण व्हायला लागले, घरात बसू वाटत नाही एवढं गरम पण. म्हटलं चला पटपट आपलं जेवण बनवून घ्यायचं आणि मस्तपैकी वाऱ्याला जाऊन बसायचं बाहेर. कधी पाहिजे तुम्हाला?
उद्या दिलं तरी चालेल.
उद्या नाही हो, आता उद्या बंद आहे.
कारण इकडे दुकानात तिकडून आले, मेहुणा आलाय.
सोमवारीच आता, सोमवारीच हो आता. ही पापड यातलं द्यायला येत नाही का मग?
इथं विकत मिळतात ना?
हां, विकत मिळते.
हो, ह्याच्यामध्ये कंपनीमध्ये वर.
होय, मिळते.
ती मेहुणा आलाय, ते 2 दिवसात जायचं आहे माघारी. मग ते विचारत पापड मिळतात का?
हां हां. आता सोमवार शिवाय नाही.
काय किलो कसं आहे ते?
किलो आता मी बरेच दिवस झाले मी काय आणलेलं नाही, तर विचार त्यांचा रेट काय मी विचारलं नाही हो.
हां हां.
कारण विकत आम्ही कधी आणतच नाही. आमचा रेट म्हणजे आम्ही जमा केलेला रेट वेगळाच असतोय.
हा, ते काय तुमच्या वजनावर हे मिळणार.
हां. तर मी काय केलं होतं माहिती आहे का, दुकानातून 2 किलो पापड आणला होता आणि त्याचे मी आज दुपारी पापड बनवले. तर ते बनवून ठेवलेले बघून ते दूध घेऊन दूध द्यायला आलेले भाऊ म्हणतो ते आम्हाला पापड देता का 1.5 किलो? तर म्हटलं नाही, मी घरात खायला बनवले. तर चला आता दूध पण तापाय ठेवले. आता आपल्याला वरण पण मस्तपैकी बनवून घ्यायचं आहे. दूध तापलं वरण, मग भाजी पण जास्त लागत नाही, थोडीच भाजी बनवायची. तिथं लसूण पण सोलून घेतलाय. आणि वरण बनवायचं म्हटलं ना लसूण मला लय भरपूर लागतोय. लसणाशिवाय कुठलीच भाजी छान बनत नाही.
तर बघा इथं आहेत अशा प्रकारे आंबे एकदम मस्त असे पिकलेले आहेत, रंग पण खूप छान आलेला आहे बघा. तर अर्धा डझन आहेत आंबे.
तर बघा 600 रुपये डझनचे आंबे आणले. अजून पण बाजारात आंबे खूप महाग आहेत.
ते आदित्य नाव.
तर उद्या अक्षय तृतीया आहे, त्यामुळे उद्या पोळ्या शिकरण असं पितरांना आपल्या जेवण द्यायचं असते. त्यामुळे उद्या आपला पोळ्याचा नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर असाच व्हिडिओ बघत राहा. चला आता आपल्याला जेवण पण बनवून घ्यायचं आहे.
तू मध्ये मध्ये.
तर बघा आता इथं चालू आहे वरण बनवायचं. तर सगळ्यात आधी तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे भरपूर असं कढीपत्ता आणि बारीक ठेचून घेतलेला लसूण. तर हे मस्त असं तेलामध्ये लसूण जरा भाजून घ्यायचा आणि बघा त्यामध्ये टाकलेलं आहे मोहरी आणि जिरे. आणि इथं बघा डाळ शिजवून घेतलेली आहे अशी, हळद पण टाकलेली आहे आणि शिजवलेली डाळ त्यामध्ये ओतल्या आणि टाकलेलं आहे थोडंसं पाणी आणि चवीपुरतं टाकलेलं आहे मीठ. आणि आता ह्याला एक उकळी येऊन द्यायची. तर बघा मस्त असं वरण उकळलेलं आहे आता. मम्मी आज सांडगा बनव की.
आम्ही सांडगाच बनवलं. इथं वरण बनवून झालंय आपलं, वरण बनवून झालेलं आहे. आता मध्ये आम्ही सांडग्याची रेसिपी टाकली होती, मस्त असे सांडगे बनवलेले होते. तर चला म्हणलं आज सांडग्याची भाजी तर सगळ्यांनाच आवडते, आज बनवून घेऊ. तर पहिल्यांदा आपण असं चांगलं भाजून घ्यायचं सांडगे बरं का. आणि
भाजून का घ्यायचं आधी?
भाजल्यामुळं छान छान लागतात ना. तेल टाकून थोडंसं चांगलं भाजून घ्यायचं आहे बरं का, मस्त पैकी.
तर बघा हे घरात बनवलेले पापड आहेत, तर अशा प्रकारे झालेले आहेत. आता हे आपण तळून बघूया. तर बघा एवढे बनवलेले, थोडेच बनवून बघितलेत आधी, आता हे तळून बघूया कसे होतात. तर बघा अशा प्रकारे झालेलं आहे.
तर बघा एवढे असे तळून घेतलेले आहेत, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत एकदम आणि चव तर एवढी मस्त आहे काय विचारू नको. तर बघा इथं चपाती पण बनवून झालेलं आहे, बिना तेलाची चपाती बनवते मम्मी रात्रीची बिना तेलाची चपाती असते. आणि इथं आपली सांडग्याची आमटी पण मस्त अशी शिजते बघा, किती कलर तर किती छान आलेला आहे.
ऐसी परीक्षा देनी पड़ेगी.
आणि चपाती बघा कशा टम्म फुगते आता, एक नंबरच झाले चपाती. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चल तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना बाय बाय.